काकी ह्यो कसलो मासो आगे?
ह्यो मासो गुंजला, शेडा किंवा गुंजाचो मासो म्हणून पण ओळखला जाता. कोय मासो म्हणून पण तेका ओळख.
माशाक ना बेंबी असता, ते आता ती बघा ती ना ह्याच्यातून ना त्याच्या आतड्यातून काढलं नाही बघा. हे कुर्ले, हा खेकडे.
हे कुर्ले हत खेकडे, ही तांबवशी हत,
हा तर मित्रांनो हे तांबोशी म्हणजे ना एकदम एवढं चवीक चांगलं असतं ना, तर हलव्यासारखी चव तेका लागतं अशी. आणि हे कसले?
ही शेतका हत,
200 रुपये.
आणि हे ही आहात ना, ही पण गुंजी, पण ही लहान आहे, ही मोठी आहे.
हा, ही गुंजी. हा,
आणि हे वेगळं कसलो मासो आहे हो?
ते काय पडियारी.
पडियारे. हा नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आपण ना देवगड डेपोकडे येईल. देवगड डेपोकडे येईल म्हणजे आज रविवार आणि रविवारचे ना या ठिकाणी ना जे खाडीतले मासे असतात, आता मासेमारी बंद झाली आहे समुद्रात, आता अजून 2 महिने मासेमारी होतील नाही, त्याच्यामुळे खाडीतले जे मासे असतात पारंपरिक पद्धतीने मासेमारी केली जाते आणि या ठिकाणी ना पारंपरिक पद्धतीने जे मासे पकडले जातात ते मासे या ठिकाणी विक्रीसाठी असतात आणि ते देखील मासे खाण्यासाठी अप्रतिम असतात. म्हणजे सुळो म्हणा, तांबोशी म्हणा, सेतियारो म्हणा किंवा पडियारो, बोईट असे विविध प्रकारचे मासे ना असतात आणि ते मासे तुमका नावही ऐकली नसेल परंतु त्यात प्रत्यक्ष तुमका दाखवण्याचा ना प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपण सगळे हे मासेमारी करणारे व्यक्ती बसलेले आहेत, काकी मामी सगळे बसलेले आहेत, तर त्यांच्याकडून ना विविध माशांची तुमका नावा देखील समजते आणि मासो कसो असता तो देखील या व्हिडिओच्या माध्यमातून समजत. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर चला तुमका मी दाखवतोय या ठिकाणी कसल्या कसल्या पद्धतीचे मासे विक्रीसाठी. देवगड स्टँडवर येईल आणि या ठिकाणी जे खाडीतले पारंपरिक मासे असतात ना ते विक्रीसाठी असतात आणि या आकडे या साईडला बसत, अर्धी महिला थंय बसत. तर दोन्हीकडून तुमका मी दाखवतोय कसल्या कसल्या पद्धतीचे मासे आहेत, त्यांचं नावा काय आहेत, त्यांच्या खाण्यात चवीचे कसे असतात, हे सगळा तुमका मी ना त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका पापलेट, सुरमई, सौंदाळे हे असे मासे दुर्मिळ होतात आणि या ठिकाणी खाडीतले मासे असतात ना तेका देखील अप्रतिम अशी चव असतात.
ते
तर खाडीतले खयचे खयचे मासे आहेत ते तुमका आज मी दाखवतोय. तर आपल्या हे काळकात आणि हे काकी सगळे म्हणजे वेगवेगळे मासे आहेत. पावसाळ्यात स्पेशल मासे कमी मिळत असल्यामुळे जवलो देखील हा, त्याच्यामुळे ती एक वेगळी पर्वणी असतात. तर मी तुमका ह्या काकीपासून सुरुवात करतोय. तर काकी हे पहिले काय ते?
दिंडवस आहे.
हा दिंडवस, हे गुंजले.
दिंडवस, दिंडवस. गुंजले आहे.
हे दिंडवस म्हणजे हे काय कसे काय असतात? हे खवळे असतात, हे खवळे असतात.
हो.
दिंडवस म्हणजे याचा तिकला चांगला होता.
हा, चांगलं.
आणि आता ह्याकडे ह्या काकांकडे काय काय हा? काका हे काय आहेत?
हे गोबरे हत, हे शेंगटे हत, हे सगळे मिक्सिंग मासे आहेत, कोकरे तांबवशी असे मिक्स हत.
हे गोबरे, शेंगटे. हा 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 ह्या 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 कसलो?
हे काळुंद्रा,
काळुंद्रा. हा हे कुर्ले, हा खेकडे.
हे कुर्ले हत खेकडे, ही तांबवशी हत,
हा तर मित्रांनो हे तांबोशी म्हणजे ना एकदम एवढं चवीक चांगलं असतं ना, तर हलव्यासारखी चव तेका लागतं अशी.
जरा बाजूला.
आणि हे कसले?
ही शेतका हत,
शेतका. हा हा ही शेतका, शेतका देखील अप्रतिम लागतं.
ही गुंजी हत, ही तांबवशी हत, बारकी लहान तांबवशी.
गुंजी, ही तांबो, ही लहान तांबो, ही म्हणजे ही आणि वेगळे कलर हे कसं म्हणजे पण तीच हा फक्त कलर वेगळं.
हा वेगळे तांबोशी तीच तीच तांबोशी, पण कलर वेगळा. हा,
मग हे कसं वाटो मधला हे आणि ही तांबो शेतका
हो 200च वाटो. हा, शेतका 500 रुपया, तांबोशी 500 रुपया वाटो.
वाटो. आणि हे पण हे का जरा बुळबुळी जास्त दिसतं म्हणजे.
हे 100 रुपया. ते गोबरे म्हणतात ते का.
हा, पण चवीक कसं असतं.
हा, चवीक चांगले, व्यवस्थित मस्त असतात.
आणि ही शेंगटी.
हे शेंगटी.
तर मित्रांनो ह्या यांच्याकडे एवढ्या ह्या या काकीकडे सुको जवलो हा.
हा, बोंबील.
हे बोंब हे कसे आहेत काय सोडे हे कसे या पाकिट?
सोडे सोडे सोडे. 400.
400 रुपये पाकिट. आणि हे बोंबील
50, 100ला दोन.
100ला 2, 50 हत किती आतमध्ये त्याच्या.
हो, ही थोडे चांगली हो पाव.
आणि याचो पायली कशी?
ही 4.
400 रुपये, 40 रुपये.
40 एक.
हा, आणि ह्या काकांकडे ना
किंमत
खेकडे.
खेकडे आहेत यांचे. अजून एक वाटो गेलो हा तर साफ बीप करून देते काकाने. हे कसं हो ही?
ही 600 रुपये, ही 400 रुपये.
600 रुपये हत किती आतमध्ये?
6.
6. मग एक खेकडो 100 झालं.
हा, हे पण 6, हे 400.
हा हा हो, हे बघ, ह्या काकीकडे सुके बोंबील बनत.
साईजवर असतात.
आणि ह्या काकीकडे ना बरेच वेगवेगळे मासे आहेत त्या काकांकडे आहेत. पण हे हे काकी हे काय आहेत?
हे गुंजी.
गुंजी गुंजी.
हे पण गुंजी हा.
हा, सगळे गुंजीच,
हा, सगळी गुंजी
हे कसं वाटवा?
हे पण गुंजी. हा,
तिथपर्यंत.
हे वाटो कसं हा?
250 रुपये.
आणि हे ही हे आहात ना,
हा, ही गुंजी.
हा, ती पण गुंजीच आहे.
ही पण गुंजी, पण ही लहान आहे, ही मोठी आहे.
हा,
आणि हे वेगळं कसलं मासं आहे हो?
हे पर्यायी म्हणतात.
ते काय ती पडियारी.
पडियारे. हा,
ती शेतका
ही
ही शेत
मगाशी घेतला.
शतका
हे पडियारेचं वाटो कसं?
200.
200. आणि हे ह्या काय
ह्या गुंजलाच, ह्या डांचा, ही टोकी.
ह्या या डायन. आणि ह्यो टोळ टोकी. ह्या मिक्स काय हा ना.
हा, ह्याचा सगळा मी
हे डायन कशी?
डांनी 100 रुपये.
100 रुपये. तर मित्रांनो हे बघा. आणि हकडे ना ही कालवत या काकीकडे. पेलो कसं काकी हो?
शंभराचे तीन.
100चे 3. तर मित्रांनो हे बघा, ह्या स्टँडच्या हे असो ना मच्छीचो बाजार भरता. म्हणजे या ठिकाणी सगळे आता खाडीतले मासे मिळतात, कारण का समुद्रातली मच्छीमारी अशी बंद झाली, त्याच्यामुळे मासेमारी आता ही अशी खाडीतलीच मासेमारी केली, पारंपरिक पद्धतीने मासेमारी केली जातात. त्याच्यामुळे खाडीतली बरीच मासेमारी आता बंद झाल्यामुळे हे असे खाडीतले मासे देखील ना अतिशय चवीक चांगले असतात. याच्यामुळे आपल्याकडे एक मासा सर्वात चवीक चांगला असतो तो सुळो, पण तो ह्या काय एवढ्या यांच्याकडे ना हा तर अजून आपल्या खंय दिसलं नाही. तर हकडे बघ्या, हकडे का हा का बघ्या दिसता का. तर मित्रांनो हकडे समोर काय मासे आहेत ते बघूया आता आपण. तर हकडे हे देखील मांदेली हा आणि हे सौंदाळे, सौंदाळे आणि हे खडपी मासे.
नाही, खडकी मासे.
हे ते खडक ते काय म्हणतात हा,
खडकी खडकी मासे. ते तांबशी म्हणतात त्याका.
ही खडकी तांबूशी म्हणतात.
खाक मस्त.
हे सौंदाळे म्हणजे हे समुद्रातले मासे ते, आणि हे खाडीतलं ना.
हा, खाड्यातले हो.
तर हे मित्रांनो हकडे समुद्रातले आहेत काय काय मासे. हकडे पण तशाच पद्धतीचे आहेत. एक जर हकडे वेगळो मासो आहे बघा, याकडे बरेच मोठे मोठे मासे आहेत. काकी ह्यो कसलो मासो आगे?
ह्यो मासो गुंजला, चेडा किंवा गुंजाचो मासो म्हणून पण ओळखला जाता. गोय मासो म्हणून पण तेका ओळख.
तेका बरीच नावं आहेत, शेडा आहेत, गुंजला, अशी बरीच काय काय नावं आहेत. आणि ह्या आता काकींना व्यवस्थित सगळी मासे ना कापून झाले बघा. त्याचं ना मस्तपैकी ना सुरमईचे जसे पीस पडतात ना तसे पीस पडलेले आहेत. तर छान एकदम. आणि हे बघ त्याची ना गाभोळी हय, म्हणजे ती अंडी असतात ना ती हय, त्याच्यामुळे ती पण ना मस्त चवीक छान वाटतात. तर असे वेगवेगळे ना मासे आहेत. तो बघ तकडे पडियारवा आणि हे बाकीचे सगळे मासे याकडे कापून झाले. तर आता हे काकीची ना हे गुंजली ना कापून झाल्या छान आणि एकदम फ्रेश असल्यामुळे बघा तर ताजा एकदम भडभडीत रक्त दिसतं एकदम. या माशाक ना बेंबी असता, ते आता ती बघा ती ना ह्याच्यातून ना त्याच्या आतड्यातून काढलं नाही बघा, त्याच्या आतमध्ये चिखल असतं सगळं, कारण ह्यो मासो चिखलात. ही काकी सांगते त्या माशाक बेंबी असतं. चला आता माशाची बेंबी पण बघूक मिळाली. <laughs> चला, हा शेड्या माशांका बेंबी असतं असं म्हणताय काकी. बघा याच्याकडे ना तसरे विकू गत, तर ह्या तसरे म्हणजे आणि मुळ्यामध्ये फरक का असतंय बघ. तसरे ना हे असे खरखरीत असतात, हे बघा हे असे खरखरीत आणि मुळं हे बघा ह्याच्यात मुळं ठेवल्या नाही विकू का, तर ह्यो मुळं हा, ह्यो गुळगुळीत असं. तर तसरे देखील खाऊक चांगले असतात. तर असे विविध प्रकारचे ना हे मासे असतात, तर तुमका आज मी दाखवले. तर चला मी आज दाखवले की खाडीतले मासे खयचे खयचे असतात. खाडीतले मासे पण देखील चवीक ना अप्रतिम खाऊक असतात, कारण का पावसाळ्यात दुसरे खयचे मासे मिळत नाही. आणि ह्या काकीकडे तर बरीच मोठी मोठी गुंजलं आहेत, छान एकदम ताजो मासा. आता बघितलात की कापताना कशा पद्धतीने एकदम फडफडीत लाल रक्ताचं मासा आपल्या तुमका गुंजला बघितला. आणि तुमका आज आकर्षण म्हणजे एक बेंबी, म्हणजे गुंजल्या माशामध्ये जी बेंबी असतात ती देखील तुमका भोग मिळेल. त्यानंतर विविध प्रकारचे मासे आहेत, गुंजला, सुळे, शेतका असे विविध प्रकारचे. सुळो तर अप्रतिम म्हणजे पडियारो असे विविध मासे ना खाव हे अप्रतिम असतात. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ होतो छोटोसो खाडीतले माशांचे प्रकार आणि खाडीतले मासे खयचे खयचे त्याची नावं तुमका आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजली. तर मित्रांनो हे छोटंसं व्हिडिओ कसं वाटलं ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तोसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.